सख्या रे भाग दोन. वेद जान्हवीला किडनॅप करून का घेऊन जात आहे आणि कुठे घेऊन जात आहे यापुढे. भूतकाळ. आठ वर्षापूर्वीची गोष्ट. वेदचे वडील बाबासाहेब सरदेशमुख त्यांच्या नावावर असणारा एक आश्रम जान्हवीच्या वडिलांना विकत घ्यायचा होता. पण तो आश्रम, ती जागा वेदच्या वडिलांना विकायची नव्हती. इकडे मात्र जान्हवीच्या वडिलांना एका प्रोजेक्टसाठी तीच जागा हवी होती. पण ती जागा वेदच्या वडिलांच्या मालकीची असल्यामुळे त्यांनी ती विकण्यास साफ नकार दिला आणि तिथेच घात झाला. समोरून जान्हवीचे वडील माधवराव खूप सारे पैसे देऊन आश्रम खरेदी करण्यास मागे लागले होते. वेदच्या वडिलांकडे पण पैशाची कमी नव्हती. आश्रम विकण्याचा विचार जरी केला तरी त्यांना मनातच खूप त्रास होत असे, कारण त्या आश्रमाशी त्यांच्या खूप साऱ्या आठवणी, भावभावना जोडल्या होत्या. कोणत्याही परिस्थितीत मी माझा आश्रम विकणार नाही अशा कडक शब्दात साफसाफ क्लिअरली माधवरावांच्या पार्टीला सांगितले होते बाबासाहेब सरदेशमुख यांनी. पण माधवराव म्हणजेच जान्हवीचे वडील आपल्या गृहमंत्री पदाचा फायदा करून घेत त्यांना जास्तच ब्लॅकमेल करू लागले. मोडेल पण वाकणार नाही अशा स्वभावाचे होते बाबासाहेब सरदेशमुख. माधवरावांनी काही गुंड पाठवले बाबासाहेबांना धमकी देण्यासाठी, घाबरवण्यासाठी. पण बरेच प्रयत्न करून आश्रम विकण्यास बाबासाहेब तयारच नव्हते. दोघेही आता हट्टाला पेटले होते. पण फरक हा होता, बाबासाहेब सकर्मक चांगले कार्य करण्यासाठी माधवरावांना ठसन देत होते. या उलट माधवराव धूर्त, लबाड, राजकारणी डावपेच टाकणारे होते. शेवटी हाताला काहीच लागत नाही म्हटल्यावर माधवरावांनी त्यांचा डाव टाकण्यास सुरुवात केली. कारण त्यांचा पहिलाच खूप वेळ गेला होता आणि बाबासाहेबांना खूप प्रकारे समजावून धमकावून पण झालं होतं. आता माधवरावांकडे प्रोजेक्ट उभारण्यासाठी कमी वेळ राहिला होता. आता शेवटचा डाव टाकून या बाबासाहेब सरदेशमुखला झुकवायचाच. काहीही झाले तरी आश्रम आपल्या नावावर झालाच पाहिजे. आणि माधवराव काही गुंडांना बाबासाहेबांच्या राहत्या घरी बंगल्यावर पाठवतात. गुंड येऊन खूपच तोडफोड करतात. गुंड खूपच प्लॅनिंगनी आलेले असतात. बाबासाहेब बोलतात, काहीही केले तरी मी आश्रमाच्या कागदपत्रांवर सही करणार नाही. तेवढ्यात वेदची सृष्टी दीदी त्यांच्या नजरेत पडते. बाबासाहेबांच्या समोर गुंड तिला बेअब्रू करू लागतात. त्यामुळे एक बाप हतबल होऊन जातो. आश्रमाच्या कागदपत्रांवर बाबासाहेब लगेच सही करतात, पण गुंड जाता जाता सिलेंडरचा स्फोट करून निघून जातात. त्या स्फोटात वेदचे आई वडील, सृष्टीदी, आजी आजोबा सर्वजण मृत्यू पावतात. आश्रमच्या जागेसाठी आठ वर्षापूर्वी जान्हवीच्या वडिलांनी एक कुटुंब आपल्या हव्यासासाठी उद्ध्वस्त केले होते. पैसा, प्रॉपर्टी ह्या हव्यासातून त्यांनी हे कृत्य केलं होतं. आपल्या पॉवरचा वापर करत ही पोलीस केस पण त्यांनी दडपून टाकली होती. पण त्या सर्वात त्यांना एक गोष्ट माहीत नव्हती की त्यांनी त्यावेळेस जाणून घेतलं नाही, बाबासाहेबांचा छोटा मुलगा वेद बाबासाहेब सरदेशमुख जिवंत आहे. बहुतेक त्यांना वाटलं असेल त्यांचं कुटुंब संपले, बाबासाहेबांच्या फॅमिलीमध्ये आता कोणी शिल्लक नाहीये. वेद बाबासाहेब सरदेशमुखबद्दल माधवरावांना माहिती नसावी बहुतेक. वेदबद्दल माहीत असते तर वेदला पण जिवंत सोडलं नसतं त्यांनी. वेद अमेरिकेत शिकायला होता. तो अमेरिकेत शिकायला असल्यामुळे तो जिवंत राहिला. पण वेद आपल्या बाबांसारखाच मोठा बिझनेसमॅन झाला होता. तो अमेरिकेत राहून इंडियामधल्या सर्व गोष्टींची अपडेट घेत होता. Flashback over. चार ते पाच वर्षांपासून तो इंडियातच जास्त राहत होता. भूतकाळात घडलेल्या घटनेला आठ वर्ष होऊन गेली होती. आता वेद आठ वर्षांनी मोठा देखील झाला होता. भूतकाळात घडलेल्या घटनेचा आपल्या आई वडील, सृष्टीदी, आजी आजोबा ह्या सर्वांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तसेच माधवरावांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी जान्हवीला तिच्याच लग्न मंडपातून किडनॅप केले होते. तर फायनली तुम्हाला समजलेच असेल जान्हवीला वेदने का किडनॅप केले ते. वेद जान्हवीला किडनॅप करून त्याच्या अलिशान कारमधून घेऊन फार्म हाऊसच्या दिशेने चालला होता. खरं तर ह्या सर्वात जान्हवीची काहीच चुकी नव्हती, पण इतक्या वर्षांपासून मनात पेटलेली आग विझणं पण गरजेचं होतं. सुडाच्या भावनेने तो या क्षणाला पेटून उठला होता. जेव्हा तो माधवरावांना चांगलीच अद्दल घडवेल तेव्हाच त्याची बदल्याची आग, सुडाची भावना कमी होऊन तो मनोमन शांत होईल, अशी कंडिशन सध्यातरी होती वेदची. बाजी, फार्म हाऊसवर सर्व इंतजाम झाला आहे ना? मला कामात हलगर्जीपणा नाही पाहिजे, नाहीतर. वेद बाजीला बोलतो. येस बॉस, सर्व काही मॅनेज केलं आहे मी व्यवस्थित. काही टेन्शन नाही होणार तुम्हाला. बाजी बोलतो. ओके म्हणत वेद एक सुस्कारा सोडतो. बाजी, गाडीचा स्पीड थोडा वाढव, मला आता रेस्टची खूप आवश्यकता आहे. सो लवकरात लवकर फार्म हाऊसवर चल. वेद बोलतो. ओके बॉस, बाजी बोलतो. आता रस्त्याने कार भरधाव वेगाने धावत होती. वेद बाजी कारमधून जंगलातल्या फार्म हाऊसवर चालले होते. जान्हवी अजूनही बेशुद्ध होती. जाता जाता मध्येच तिला शुद्ध आली, पण तिचे हातपाय तोंड बांधले होते. ती काहीही करू शकत नव्हती. वेदला तिची दया येणं शक्यच नव्हतं. तो सुडाच्या भावनेने पेटून उठला होता. त्याला आता बदला घ्यायचा एवढंच डोक्यात फिट्ट बसलं होतं. गाडी फार्म हाऊससमोर येऊन थांबली. वेद बाजी कारमधून उतरले. बाजीने कारचा मागचा दरवाजा उघडला आणि बाजीने जान्हवीचे हातपाय रशीतून मोकळे केले. बॉस, त्यांनी वेदला आवाज दिला.
हूं. एवढेच म्हटले वेदने आणि पुढे होऊन तिच्या तोंडावरची पट्टी खसकन ओढून काढली तेव्हा जान्हवीने दीर्घ श्वास घेतला. तसेच क्षणाचाही विलंब न करता अतिशय शीघ्रतेने तिला कारमधून बाहेर खेचले. त्याचे हिरवट डोळे रागाने आणि प्रवासाने इतके लालबुंद झाले होते, आगच ओकत होते जणू. काय करतोस? किती जोरात खेचतोस हैवाना? सोड मला. आणि कोण आहेस तू? इथे कुठे घेऊन आला आहेस तू मला? माणुसकी आहे की नाही तुझ्यात? राक्षस कुठला! माझे वडील तुला सोडणार नाहीत. हे हॅलो स्टुपिड गर्ल, माणुसकी दाखवणारा किडनॅप करून आणतो काय? माणुसकी दाखवायला नाही घेऊन आलोय मी तुला इथे. तुझ्या बापाच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी आणले आहे तुला मी इथे. तुला शिक्षा झाली की तुझ्या बापाला आपोआपच होईल. जान्हवी बोलते, काय? किती घाणेरडी भाषा आहे तुझी. तुझ्यासारखीच. छी. ए हैवाना, काय बोलतोयस? डोकं बिकं फिरलंय का तुझं? ठिकाण्यावर नाही वाटतं टाळकं, म्हणून काहीही बरळतोस. राक्षस कुठला! माझ्या बापाच्या कर्माची शिक्षा तू कोण मला देणार? आणि तसेही माझे वडील खूपच चांगले आहेत. गर्व आणि अभिमान आहे मला माझ्या वडिलांचा. समाजसेवा करतात ते. तुझा काहीतरी गैरसमज होतोय. पहिली व्यवस्थित माहिती घ्यायची, नंतर बरळायचं ना. खूप लोक मानतात त्यांना. खूप मानसन्मान आहे त्यांचा समाजात. माझ्या वडिलांबद्दल बोलत आहेस तू? तुला माहीत तरी आहे का ते कोण आहेत? त्यांच्याबद्दल अदबीने, नम्रतेने आणि आपुलकीने बोलायचे. हैवान राक्षस बैल हिटलर कुठचा! वेद हाताच्या मुठी आता रागाने आवळतो. वेद बोलतो, माझ्यापेक्षा जास्त चांगले कोणाला माहिती असेल तुझा बाप कसा आहे आणि काय लायकीचा आहे तो. तुझ्यासारख्या गुंडाकडून चांगल्या बोलण्याची काय अपेक्षा करणार? जान्हवी चिडक्या आवाजात बोलते. How dare you? तुझी हिंमत कशी झाली मला गुंड बोलायची? आणि तो तावातावाने येऊन तिचे लांब लचक सिल्की केस अतिशय जोरात पकडतो. तसे तिचे डोकं मागच्या बाजूला ओढले जाते.
तिला जोरात केसांना पकडून ओढतो तोच तिला मानेला हिसका बसतो. आह! ती कळवळते. आई गं! ती ओरडते. पण वेदला फक्त आता तिचा राग राग आला होता. तो फक्त आता सूड घेत होता. त्याच्या डिक्शनरीमध्ये दया हा शब्द सध्यातरी बसत नव्हता. पण गप्प बसेल ती जान्हवी कुठची? ती पण त्याला सध्यातरी ठसन देत होती. हो, गुंडच आहेस तू. नुसता गुंडच नाहीस तर हिटलर हैवान राक्षस आणि बैल पण आहेस तू. थांब, तुला दाखवतो गुंड कसे असतात ते. तो केसांची पकड आणखी मजबूत करून तिला तसेच ओढत फार्महाऊसमध्ये घेऊन येतो. आतमध्ये आल्यावर तिला जोरात जमिनीवर ढकलून देतो. आई गं, माझी कंबर. ती रडतच बोलते आणि उठण्याचा प्रयत्न करते. कशीतरी ती स्वतःला सावरत उठते. माणसाच्या रूपात दिसतोयस फक्त, प्रत्यक्षात तर तू राक्षस हैवान हिटलर बैल गुंडच आहेस. म्हणून मला चोरासारखे पळवून घेऊन आलास इथे. एका मुलीबरोबर कसे वागावे ते तुला तुझ्या आई-वडिलांनी शिकवले नाही वाटतं. आई-वडिलांचे नाव घेताच काय म्हणालीस परत बोल. वेद बोलतो. तू ऐकलेस तेच म्हणाली. काय संस्कार केले नाहीत का तुझ्या आई-वडिलांनी तुझ्यावर? एवढा विचित्र प्राणी जन्माला घालून जमिनीवर भार वाढवून ठेवलाय नुसता त्यांनी. खायला कार आणि जमिनीला भार अशातला दिसतोयस तू मला. जान्हवी बोलते. कोणाचा एकही शब्द ऐकून न घेणारा वेद खाडकन तिच्या कानाखाली वाजवतो. डोक्यातल्या सर्व मुंग्या गळून जातात आता जान्हवीच्या. आणि ती जमिनीवर जोरात आपटते. नाकातून रक्त वाहू लागते. काही क्षणासाठी बधीर होऊन जाते. माझ्या आई-वडिलांचे नाव तुझ्या ह्या घाणेरड्या तोंडात परत घेतलेस तर मी काय करेल ते मलाही माहिती नाही. सो तू आता गप्प बसशील तर ते तुझ्यासाठी बेटर आहे. वेद जान्हवीला मोठ्या आवाजात बोलतो. वा रे, माझ्या आई-वडिलांबद्दल तू काहीही बोलतोस ते चालतंय आणि तुझ्या आई-वडिलांचं नाव घेतल्यावर काय तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या काय रे अतिशहाण्या? मग काय लगेचच पुरुषार्थ गाजवणार काय तू? हात मला पण आहेत.
वा वा करत ती टाळ्या वाजवते. वेदला आता खूपच राग येतो. वेद रागाने तिच्याकडे येऊन तिचे केस जोरात पकडतो. ती वेदनेने विव्हळते. सोड मला, सोड त्याला बोलत असते. तिचे केस पकडून तिला स्वतःच्या बेडरूममध्ये ओढत घेऊन जाऊ लागतो. तशी ती त्याच्या हाताला जोरात चावते. ओ शिट. तो तिचे केस सोडतो. Stupid girl, wild cat, Ved बोलतो. जसं आणलंय तसं परत मला माझ्या घरी आई वडिलांकडे सोड तर वाचशील, नाहीतर खूपच वाईट परिणाम होतील. माझे वडील माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. एव्हाना आले पण असतील अर्ध्या रस्त्यात. मग तुझे काही खरे नाही. परिणामांना सामोरे जाण्यासाठी तयार राहा. वेद तिला डेव्हिडवाली क्रूर स्माईल देतो. तसे ती आणखीनच रागवत बोलते, एका मुलीला निर्बळ समजण्याची चुकी करू नकोस. मी काय करेल ते पण तुला समजणार नाही. कधी तुझ्या नाकाखालून इथून निघून जाईन मूर्खा, तुला समजणार पण नाही. सोड मला, जाऊ देत मला माझ्या घरी. आई बाबा काळजी करत असतील माझी. आणि ती धावत मेन डोअरकडे जाते. त्या डोअरला एक ठराविक कोड असतो. तो फक्त बाजी आणि वेदला माहीत असतो. जान्हवी दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करते पण तिला दरवाजा उघडत नाही. वेद तिच्याकडे अतिशय रागात बघत असतो. ती इतक्या जोरात मगाशी चावली असते त्यामुळे त्याच्याही हाताला वेदना होत असते. तू कितीही प्रयत्न केलास तरी तुला दरवाजा ओपन होणार नाही, स्टुपिड गर्ल. बोलत तो आता तिच्याकडेच वेगाने चालत येत असतो. ती वेडीबाबडी अजूनही दरवाजा ओपन करण्याचा प्रयत्न करत असते. वेद तिचा हात रागाने ओढतो आणि तिला दरवाजापासून बाजूला ढकलतो. ती दोन तीन पावले पुढे जाते. आऊच. तिच्या तोंडातून उद्गार निघतात. ती पडता पडता वाचते. आता मात्र जान्हवी वैतागली. लाडात वाढलेली, स्वतंत्र विचाराची होती तसेच अल्लड पण होती ती. जान्हवी होती ती. एवढे होऊन ती थोडी गप्प बसणार होती? ती बोलते.
ए हैवाना, माझे बाबा तुला सोडणार नाहीत. त्यांची पावर तुला माहीत नाही म्हणून. दुसऱ्यांदा गृहमंत्री पदावर आहेत ते. तुझी अवस्था कुठे लपू आणि कुठे पळू अशी करतील ते. तर स्वतःचा जीव सांभाळायच्या तयारीला लाग. एका मुलीवर तू अन्याय करत आहेस, पण याचे परिणाम खूपच वाईट होतील. जान्हवी वेदला बोलते. या क्षणाला वेदची सहनशक्ती संपलेली असते. ए मुली, किती बोलशील? आता तरी गप्प बस नाही तर. आणि तो तिच्यावर हात उचलतो, पण तिला न मारता भिंतीवर आपटतो. जान्हवीची मात्र बडबड चालूच असते. धन्य धन्य ते तुझे आई वडील. कदाचित त्यांनी तुझ्यावर संस्कार केले असतील, पण ते तुझ्यावर बिंबले नसतील असं वाटतंय मला तुझ्याकडे बघून. हिंस्र प्राणी कुठला. तुझ्या आई वडिलांना वाटत असेल ना रे, अशी औलाद जन्माला घालण्यापेक्षा नापुत्रिक असतो तर बरं झालं असतं. काय रे, सांगतोस का आई वडिलांना की स्वतःच करत असतोस? नाही सांगत नसशील, नाहीतर मला चोरासारखे आणले नसतेस. वेद आता हाताच्या मुठी जोरात आवळतो. त्याचा राग उफाळून येत होता. Stupid girl, किती बोलते. हिला किती त्रास दिला तरी शांत बसत नाही. आजच्या भागात वेद आणि जान्हवी एकमेकांवर खूपच चिडतायत. आता वेद जान्हवीसोबत आणखी काय करेल ते पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.